Radhe Radhe, जय श्रीकृष्ण. Seema kuber या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. Welcome to my channel. आज आपण बघणार आहोत की आपण जर स्टिचिंग काम करत असू, आपल्याकडे मशीन असो, तर आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याकडे ठेवायच्या आहे, जेणेकरून आपल्याला दोन पैसे त्यातून पण मिळतील, एक साईड बिझनेस पण होईल. आणि खूप सगळ्या गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझा पूर्ण 10 वर्षाचा पूर्ण अनुभव, जे मी त्यातून शिकले, त्याचे फायदे, त्याचे तोटे, सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अजून पण चॅनलला काही हरकत नाही, चॅनलला सबस्क्राईब करून द्या. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून द्या. चला मग बघूया, वेळ न दवडता व्हिडिओ स्टार्ट करूया. बघा, मी शिलाई काम करते. मी अगोदर त्या रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ पोस्ट केला आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला ब्लाऊज पीस, आपले हँड नॅपकिन असतात, या सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. आणि आता हा व्हिडिओचा सेकंड पार्ट आहे, कारण की तो व्हिडिओ खूप मोठा झाला असता, तुम्हाला पण बोर होईल त्या अनुषंगाने. तर चला मग मी काय काय सामान आणलेलं आहे तुमच्यासोबत दाखवते, शेअर करते, त्याची प्राइस वगैरे सगळ्या डिटेल गोष्टी मी तुम्हाला शेअर करणार आहे. मग ते तुमचं बुटीक असो किंवा तुम्ही घरात काम करणार असो, सगळ्या गोष्टी तुम्ही पिको फॉल करणार असो, तुम्ही ब्लाऊज शिवणार असो, सगळ्या A to Z. तर चला मग बघा, सगळ्यात पहिले आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे या हुक, ज्या की आपल्यासाठी ब्लाऊजसाठी खूप इम्पॉर्टंट असतात, ज्या पण शिलाई काम करतात. आता जर तुम्ही पिको फॉल वगैरे करत असाल तरी पण तुमच्याकडे साड्या घ्यायला ज्या बाया येतात किंवा तुमच्या एरियामध्ये जे आजूबाजूचे टेलर लोक असतात, तर किंवा घरामध्ये पण बऱ्याच लेडीज बघता तुम्ही की ज्यांच्याकडे सामान वगैरे नसतं पण त्या घरात ब्लाऊज शिवतात, तर त्यांच्यासाठी पण ही खूप उपयुक्त गोष्ट आहे. याच्यासाठी दूर जायला वगैरे बिलकुल परवडत नाही. तर तुम्ही या हुक आहेत, मी कोनेकाच्या वापरते बघा माझ्या ब्लाऊजसाठी, खूप उत्तम क्वालिटीच्या. आता बघा, पहिले याच्यामध्ये खूप सगळ्या हुक यायच्या, पण आता खूप कमी. बघा, एवढं मोठं पाकिट आहे, हुक फक्त एवढ्या जागेतच आहे, 1 इंच जागेमध्ये, आणि पाकिट 4-5 इंचाचं आहे पूर्ण. तर हा याचा जो पूर्ण सेट आहे तो मला फक्त 60 रुपयाला पडलेला आहे आणि 60 रुपयामध्ये ह्या जवळपास 15 हुकचं पाकिट आहे. तर बघा, तुम्ही याला व्यवस्थित डिवाइड करून घ्या, जेणेकरून तुमच्या लक्षात येऊन जाईल की हे एक हुकचं पाकिट किती रुपयाला पडतं ते. त्याच्यानंतर हे आहेत ऑइलचे पाऊच. हे एक पाकिट आपल्याला 7, 8, 9 रुपयाला काहीतरी पडतं. मी अजिबात याची डिटेल बघितलेले नाहीये, बिल मी अजून चेक केलेलं नाहीये, पण याच्यावर सेलिंग प्राइस 15 रुपये आहे. एकदम कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये खूप छान पद्धतीने तुम्ही हा बिझनेस करू शकता, कारण की ऑलरेडी मशीन आहेच, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लागणार आहे. ऑइल तुम्हाला मशीनसाठी लागणार आहे. तुम्ही क्लास वगैरे घेत असाल तर नक्कीच तुमच्याकडे लेडीज ह्या गोष्टी मागतात. आता हा मला असं वाटतं 7, 8, 8-9 रुपयाला काहीतरी मला हा एक पाऊच पडला बघा, आणि 15 रुपयाला सेल करणार आहोत, म्हणजे एका पाऊचमध्ये जवळपास 6-7 रुपये नफा आहे. तर या जर 10 जरी पुढे आपण सेल केल्या तरी 7 रुपयांनी जरी धरलं 70 रुपये नफा आहे. बघा, 70 रुपये प्रॉफिट तुम्हाला एवढ्याशा पाऊचमध्ये आहे.
तर आपले 100-150 रुपये तर असेच जातात. त्याच्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी प्रत्येक वेळेस जर तुम्ही वाढवत असाल शिलाई कामामध्ये तर खूप छान गोष्ट आहे. आता ह्या कोनिकाच्या हुक आहे, याचा पूर्ण पाऊच असा असतो. हे खोलल्याच्या नंतर मध्ये अशी डब्बी मिळते आपल्याला आणि त्याच्यामधून ह्या अशा हे पाऊच असतात. त्याच्यानंतर बघा येतात आपल्या लेस. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ब्लाऊज डिझाईन करायला, पॅच टाकायला प्रत्येक वेळेस उपयोगात पडणारी गोष्ट ही आहे. आता काय होतं, मार्केटमधून जर आपण ज्यावेळेस लेस आणतो ना, 1 मीटर लेस आपल्या गळ्याला जास्त होऊन जाते आणि 2 मीटर जरी आणली तरी 2 गळे होऊन भरपूर लेस उरते. 5 रुपये 10 रुपये मीटर जसे कस्टमरची डिमांड असेल त्या पद्धतीने आपल्याला ह्याला पैसे पे करावे लागतात. तर बघा हे जे बंडल आहे मला फक्त आणि फक्त 30 रुपयाला पडलेलं आहे आणि याच्यामध्ये पूर्ण 9 मीटर लेस आहे. याच्यावरती लिहिलेलं आहे बघा 9 मीटर. आता ही मला एक बंडल कितीला पडलं ते तुम्ही प्लीज कॅल्क्युलेट करून घ्या, कारण की मला अजिबात याच्यातली आयडिया नाहीये. 30 रुपयाला एक बंडल पडलंय मला, तर म्हणजे काय मीटर पडलं ते असं मला असं वाटतं 3 रुपये 3.5 रुपये काहीतरी मीटर असेल. बघा हीच लेस जर बाहेर घ्यायला गेलो मार्केटला 10 रुपये मीटर मिळते, पण तुम्ही जर 5 रुपयांनी जरी सेल केली तर एका मीटरच्या मागे 1.5 रुपया पूर्ण तुम्हाला राहतो. 2-3 मीटर म्हणजे दिवसाची तुम्ही जर 5-6 मीटर जरी लेस सेल केली तरी म्हणजे प्रत्येक गोष्टीतून जरी आपल्याला 10-20 10-20 रुपये जरी दिवसाला मिळत असले तर बघा किती म्हणजे महिन्याला तुम्ही जवळपास 2, 3, 4, 5 हजारापर्यंत प्रॉफिट याच्यामधून कमवू शकता. ब्लाऊज पीसचा व्हिडिओ पूर्ण बघा. आता यातला खोललेला पीस माझ्याकडे नाहीये तर मी तुम्हाला अगोदरचे खोललेले बंडल तुम्हाला दाखवून देते. बघा या पद्धतीचे बंडल असतात, गोल्डन, व्हाईट आणि हे सगळे. तर चला टाइम नाही वेस्ट करायचा आहे, आपल्याला दुसरे भरपूर कामं आहेत. सध्या ट्रेंडिंगमध्ये हे गोट पण आहेत, रेडीमेड पायपिंग आहे, ही पण तुम्ही ठेवू शकता. मार्केटमध्ये एकदम स्वस्त 4-5 रुपये मीटर पडते, आमच्याकडे ही 10 रुपये मीटर सेल होते. तर तुम्ही आयडिया लावू शकता, जरी 10 मीटरचा जरी सेट असेल तर 5 रुपये जरी प्रत्येक मीटर मागे राहत असेल तर 50 रुपये एका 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 बंडल मागे 50 रुपये, म्हणजे तुम्ही विचार करू शकता की किती मार्जिन आहे याच्यामध्ये. तर तुम्ही छोटे छोटे म्हणजे बघा, इव्हन तुम्ही जर 3-4 हजाराचं जरी सामान भरलं, आता मी हा खाल सगळा माल आणलेला आहे, याच्या मी जवळपास म्हणजे 30-35 तागे आणलेले आहे अस्तरचे, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलेले आहे, बघितलं नसेल. आणि चांगल्या क्वालिटीचा महाराणीचा राजा राणीचा तागा आहे हा, मला फक्त 24-25 रुपयाला काहीतरी पडला आणि मी 30 रुपये मीटर सेल करते, मार्केटला तर 35 रुपये आहे. तर बघा याच्यामुळे माझे 30-40 हजार रुपये गेले काल. पण तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टी आणि तागे पण मी खूप लाईट वगैरे सगळ्या कलरचे आणलेले आहे. तुम्ही रेग्युलर जरी आणले तरी म्हणजे जसे तुमच्याकडे 5-10 हजार रुपये 5-10 हजार रुपये असे जरी आले तर तुम्ही हा माल आणू शकता. तर बघा आता बऱ्याचशा गोष्टी मी काही सामान लावलेलं आहे, फॉल आहेत, हा पण बघा 15 रुपयाला पल्लवीचा फॉल.
हा मोठा फॉल आहे, बघू शकता तुम्ही. फॉल पण तुम्ही ठेवू शकता. हा मार्केटला 11-12 रुपयाला मिळतो, तुम्ही 15 रुपयाला आमच्याकडे हा फॉल सेल होतो, कोणी कोणी 17-18 रुपयाला. तर बघा, एका फॉलमध्ये जर 5 रुपये जरी राहत असतील तर मीटर मागे 10 फॉल मागे तुम्ही विचार करू शकता किती, म्हणजे रोजचे तुम्ही जर 5 जरी फॉल तरी 25, 30, 40 रुपये फक्त फॉलमध्ये नफा आहे. म्हणजे बघा, कारण की तसं पण तुम्ही मशीनवरती बसणारच आहात, त्याच्यासोबत प्लस हे सामान तुम्ही नक्की ठेवू शकता. नक्की ट्राय करा एकदा, व्हिडिओ स्किप न करता बघा. लाईट डार्क पूर्ण कलरचे फॉल मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, म्हणजे मी आणलेले आहे सॉरी, आणि ते मी तुमच्यासोबत शेअर केले. आता बघा, ही लेस आहे, किती सुंदर लेस आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान, सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे ही लेस. हे बघा, आणि व्हाईटमध्ये आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता ही लेस मला कन्फर्म आयडिया नाही, पण 30-40 रुपयाला मीटर काहीतरी पडलेली आहे. मार्केटला ही 60 रुपये मीटर, 50-60 रुपये जे पण मिळत असेल, तर तुम्ही विचार करा याच्यामध्ये पूर्ण 9 किंवा 10 मीटर लेस आहे. 10 मीटर जरी धरला आपण आणि बघा 20 रुपये जरी मार्जिन धरला, 30 रुपये 40 रुपये मीटर जरी पडत असेल, तुम्ही 60 रुपये जरी सेल केली तरी बघा एकदा विचार करा सगळ्या गोष्टींचा. आता बघा, हा तुमचा पूर्णपणे विषय आहे चेक करायचा की तुम्हाला कोणती गोष्ट आणायची आहे कोणती नाही. एकदा आपल्या मार्केटमध्ये आपल्या वस्तूंचे भाव बघायचे, त्याच्यानंतर होलसेल मार्केटला त्याची रेट बघायची, किती मीटर आहे, कसा भेटतो आहे, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित चेक करायच्या. आता बघा, अजून खूप सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. 2 व्हिडिओ बनतायत आपल्या, अगोदरचा पार्ट 1 मी बनवलेला आहे, तो बघितला नसेल तर नक्की बघा. आता बघा, हा खडूचा बॉक्स आहे आणि हा मला फक्त आणि फक्त 100 रुपयाला पडलेला आहे. याच्यामध्ये पूर्ण 10 खडूचे बॉक्स आहे, याचे एका खडूच्या बॉक्समध्ये 10 खडू आहेत. तर हा समजा एक बॉक्स मला 10 रुपयाला पडला, 100 रुपयाला पडला, 10 बॉक्सचा 10 रुपयाला 10 खडू म्हणजे 1 रुपयाला मला पडलेला आहे. मी जर 2 रुपयाला जरी सेल केला तरी एका बॉक्समध्ये मला 10 रुपये उरतात, म्हणजे पूर्ण डबल मार्जिन आहे. एक खडू 1 रुपयाचा आहे, मी सेल करणार 2 रुपयाला, झाला का नाही डबल मार्जिन? हा 100 रुपयाचा बॉक्स मला 200 रुपये देऊन जाणार आहे. बघा, 100 रुपये एकदम इझी आपण कुठेही खर्च करतो, त्याऐवजी तुम्ही थोडेसे पैसे साठवून प्लीज ह्याच्यामध्ये लावा. हे म्हणजे कसं, आता तुम्ही टेलर लोक आहात, खडू घ्यायला तुम्हाला बाहेर जावंच लागतं, मला मान्य आहे, सगळ्यांना मान्य आहे. तर का बरं की आपण हा एक 100 रुपयाचा बॉक्स आणला तर आपण किती दिवस हे खडू वापरू आणि त्याच्यानंतर आपण हे सेल पण करू शकतो. क्लास वगैरे जरी असतील तुमच्या आजूबाजूला, तिथं पण क्लासमध्ये ज्या मुली येतात त्यांना पण लागतात. आता हा फॉल आहे, जे फॉल करतात त्यांना माहीत आहे, हा फॉल मार्केटला 15 ते 20 रुपयाला मिळतो. हा तर हा मला फक्त 10 ते 11 रुपयाला, 12 रुपयापर्यंत आपल्याला होलसेल मार्केटला मिळतो. मला पण 11-12 रुपयाला पडलेला आहे. हा एक फॉल तुम्ही 15 रुपयाला किंवा 16-17, आता प्रत्येक मार्केटची डिमांड वेगळी वेगळी असते. याच्यावर रेट तर 25 रुपये आहे. बघा, याच्यावर रेट पूर्ण 25 रुपये आहे आणि मोठ्या साईजचा फॉल आहे, हा पल्लवीचा फॉल आहे, मोठ्या साईजचा आहे. मी 15 रुपयाला सेल करते, तुम्ही तुमच्या हिशोबाने 15, 16, 17 किती रुपयाला. आणि ज्या ब्लाऊज फॉल लावतात साड्यांना त्यांच्यासाठी हा खूप बेस्ट पॉईंट आहे की त्यांना बाहेर उन्हात आणा जायचं पण काम नाही.
मार्केटला. आणि अजून बाहेर पण म्हणजे कस्टमरला वगैरे पण तुम्ही देऊ शकता. एका फॉलमध्ये जर तुम्ही 5 रुपयाचा जरी मार्जिन धरला तर बघा 10 फॉलमध्ये 50 रुपयाचा मार्जिन होऊन जातो. मी तर भरपूर फॉल आणलेले आहेत, कारण की मला हे सगळे लागतातच, कारण की मशीन आहे म्हटल्यावर आपण स्वतः फॉल लावत असू तर बेस्ट पॉईंट आहे. बाहेर जरी फॉल लावायला देत असलो तरी पण त्यांना पण फॉल वगैरे लागतातच. आणि ह्या ज्या लेस आहे बघा, खूप सुंदर सुंदर ट्रेंडिंगच्या लेस सध्या आलेल्या आहे. फ्रंट कॅमेरा आहे त्याच्यामुळे मी डबल डबल टच करते आहे, स्क्रीन हे होऊन जाते त्याच्यामुळे. बघा ही जी लेस आहे ही मला फक्त 30 रुपये 40 रुपये काहीतरी मीटर मिळालेली आहे. तर तुम्ही ही 60 रुपये मीटर 50 रुपये मीटर आरामशीर सेल करू शकता. खूप ट्रेंडिंगमध्ये आहे सध्या, ऑर्गन्झाच्या वगैरे साड्यांवर खूप चालते आहे. त्याच्यानंतर ही पुंगळ्याची लेस सगळ्यांना माहीत आहे, कारण की खूप दिवसापासून आणि छान स्लीव्हजला वगैरे खूप सुंदर दिसते घागराच्या. आता तर हेअरस्टाईलला वगैरे म्हणजे खूप <laughs> वेगळे वेगळे याचे सगळे ट्राय करून बघत आहे. त्याच्यानंतर यातलाच हा व्हाईट कलर आहे बघा, खूप सुंदर आहे आणि खूप छान क्वालिटीची. ही पण आपल्याला 40 रुपये मीटर पर्यंत पडते. म्हणजे हा जो पूर्ण सेट आहे 350 रुपये पर्यंत पडतो. पण तुम्ही विचार करा, जर एका मीटर मागे आपल्याला 20 रुपये जरी मार्जिन राहत असला, 10 मीटर जरी आपण लेस सेल केली पूर्ण सेटमध्ये तर 200 रुपये. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की जर 300 रुपयाच्या वस्तू मागे जर 200 रुपये प्रॉफिट राहत असेल तर म्हणजे किती मार्जिन झाला तो, डबलच, थोडासा कमी म्हणजे डबलच धरू शकता तुम्ही. आता बघा, आता बऱ्याच गोष्टी आहेत अजून जो की मी तुम्हाला दोरा बंडल आहे किंवा जे मी तुम्हाला दाखवत नाहीये, गोट लावायची पायपिंग आहे, जी रेडीमेड पायपिंग आहे जी अशा पद्धतीची येत आहे सध्या मार्केटला, 4-5 रुपये मीटर पडते. तुम्ही 10 रुपये मीटर पर्यंत ती सेल करू शकता. या पद्धतीचे लेसचे बंडल वगैरे आहेत या पद्धतीचे बघा, हे पण आहेत. हे तुम्ही 30 रुपयाला काहीतरी तुम्ही त्याला कॅल्क्युलेट करून घ्या. अगोदरच्या व्हिडिओमध्ये तर मी तुम्हाला कोनिकाच्या हुक आणि ऑइल या सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. आता हे अस्तर पण मी तुम्हाला अगोदर दाखवले, 24-25 रुपये मीटर पडतात, 30 रुपयापर्यंत तुम्ही सेल करू शकता. I hope तुम्हाला कळत असेल. आणि जर तुम्हाला तुमची इच्छा असेल छोट्या मुलांचे ड्रेस वगैरे हे पण तुम्ही आणू शकता. पण हा थोडासा वेगळा पॉईंट झाला, म्हणजे टेलरच्या हिशोबाने हा थोडासा वेगळा, कारण की मी आतापर्यंत ज्या गोष्टी दाखवल्या, जर तुम्ही घरात जरी टेलरिंग काम करत असाल तर हे तुमच्यासाठी बेस्ट आणि खूप छान मटेरियल आहे जे तुम्ही घरात ठेवू शकता. हुक पाकिट झाले, तेलाचे पाऊच झाले, त्याच्यानंतर खडू झाले, फॉल, अस्तर, ब्लाऊज पीस आणि अजून बऱ्याच गोष्टी आहेत ज्या दाखवायच्या बाकी आहेत. पण काय करणार, व्हिडिओ खूप लंबा होऊन जाईल. ह्या स्लिप वगैरे मी आणलेल्या आहेत. आणि हे बघा, हे सॅनिटरी नॅपकिन आहे. जर तुम्ही लेडीज टेलर असाल तर तुम्ही हे नक्की ठेवू शकता. तुमच्याकडे येणारे जे कस्टमर असतात त्यांना हे खूप गरजेच्या गोष्टी आहेत. याला काहीतरी पिंक नॅपकिन किंवा रेड काहीतरी नॅपकिन म्हणतात. मेन्स्ट्रुअल पॅड सारखे हे यूज होतात.
आता याच्यावर काहीच नाव नाहीये बघा. हे 24 पीस आहेत, तर हा मला 6 रुपयाला काहीतरी पडला. हा आपण 10 रुपयापर्यंत सेल करू शकतो. आता काही काही दुकानदार हे 20 रुपयाला पण सेल करतात, पण आमच्याकडे 10 रुपये हरमालमध्ये हे असतात, त्याच्यामुळे ठीक आहे, मी 10 रुपयाला सेल करते. नॅपकिन वगैरे पण मी आणलेले आहेत, जे की मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. खूप सुंदर सुंदर आहेत ह्या सगळ्या गोष्टी. बघितलं नसेल तर व्हिडिओ नक्की बघा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. राधे राधे, जय श्रीकृष्ण. बघा, जर काही गोष्टी राहिल्या असेल तर I am really sorry, कारण की माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला प्रामाणिकपणे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कोणाला जर थोडासा फायदा, कोणाला जर थोडेसे सजेशन, म्हणजे जे काही तुम्ही समजा मिळत असेल माझ्याकडून, तर ती माझ्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे. जर एका जरी लेडीजनी थोडासा घरातून बिझनेस चालू केला, खरं सांगते मैत्रिणींनो, हे लेसचं बंडल आहे, हे मला फक्त मार्केटला 30 रुपयाला पडलं. तुम्ही विचार करू शकता, जर याच्यामध्ये 7-8 मीटर जरी लेस असेल तर मला 3.5-4 रुपये मीटर पडली. तुम्ही ही 10 रुपये मीटरपर्यंत सेल करू शकता. किंवा आपल्या पण कस्टमरचे ब्लाऊज असतात, आपण 5 रुपये जर घेऊ शकतो एका ब्लाऊजला लेस लावायचे, म्हणजे आपले त्याच्या मागे 2-4 रुपये उरतात पण, आणि कस्टमरला पण छान वाटतं आपण जर लेस बंद वगैरे त्यांच्या ह्याला लावले तर. नॉट पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले नाहीये. तर बघा, बऱ्याच गोष्टी राहून पण गेल्या, पण ठीक आहे, it's okay. Canvas वगैरे तो पण राहिलेला आहे, पण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी व्हिडिओ बनवूया. मला खूप म्हणजे मुलाला शाळेत सोडायचं आहे, थोडी गडबड पण आहे. तर I hope तुम्हाला कळालं असेल मला जे सांगायचं आहे, माझा पॉईंट ऑफ व्ह्यू तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. माझी तळमळ फक्त एवढीच आहे की जसं मी थोडीशी खूप शून्यातून सुरुवात केलेली आहे, मी खूप स्ट्रगल केलेलं आहे मी, त्याच्यामुळे मला महान वगैरे बिलकुल मला दाखवायचं नाहीये. माझ्यासोबत जे घडलं मी तुमच्या सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये जेव्हा मला वेळ असेल मी नक्की शेअर करेल, माझी संपूर्ण जर्नी शेअर करेल. तर चला मग, आता सध्या थोडासा बढतीचा प्रवास आहे, अजून सगळ्या गोष्टी अचीव करायच्या बाकी आहेत. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना राधे राधे, जय श्रीकृष्ण, बाय सगळ्यांना, बाय बाय बाय.